शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, आता आता सीझन खरीप हा लवकरच आपल्याकडे सुरुवात होत आहे आणि आता पेरणीची लगभग जेव्हा पाऊस पडेल त्यानंतर सुरू होईल. पण त्या अगोदर आपल्याला सोयाबीनच्या कुठल्या जातीची आपण आपल्या जमिनीनुसार निवड केली पाहिजे, त्याचं प्लॅनिंग हे आपण म्हणजे लवकर जर केलं तर निश्चितच आपल्याला वेळेवर आपली धावपळ होणार नाही आणि आपल्या जमिनीच्या पोतानुसार जमिनीच्या म्हणजे भारी जमीन, हलकी जमीन आणि मध्यम भारी जमीन या जमिनीनुसार आपण कुठल्या जातीची निवड करायला पाहिजे याचं आज सखोल मार्गदर्शन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आपण सोयाबीनच्या उच्च प्रतीच्या दहा जातीची आज आपण निवड करणार आहोत, जेणेकरून आपल्याला जेव्हा पेरणी सुरुवात होईल तेव्हा कुठली जात घ्यायची हे जर अगोदरच ठरलं गेलं असेल तर निश्चितच जेव्हा आपण बियाणं घ्यायला जाऊ तेव्हा ह्या जाती आपल्या लक्षात राहतील आणि कोणती जात आपण पेरायला पाहिजे आपल्या शेतामध्ये याचंसुद्धा आपण नियोजन आपल्याला करता येईल. तर शेतकरी बंधूंनो, आपण व्हिडिओला सुरुवात सुरुवात करण्यापूर्वी आपण जर श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आपण या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्याला आपले जे काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमात जे माहिती घेतल्यानंतर आपण विचारू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण सोयाबीनची जात निव निवडताना आपल्या जमिनीच्या पोतानुसार सोयाबीनच्या जातीची निवड केली पाहिजे आणि त्या जातीची निवड करताना त्याचा कालावधी किती आहे, त्या शेंगाचा परिपक्व होण्याचा कालावधी किती आहे, त्या जातीचा कालावधी किती आहे याचीसुद्धा आपण जे बियाणे घेतो त्याची त्याच्या अगोदर आपण त्याची माहिती घेतली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे चार प्रकारचे चार प्रकारचे वाण असतात, त्याचा कालावधी हा चार प्रकारचा भिन्न भिन्न प्रकारचा असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवात सगळ्यात पहिले अति लवकर येणारे वाण म्हणजे ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसामध्ये कोणते वाण आहेत, त्यानंतर लवकर येणारे वाण, अति लवकर येणारे वाण ऐंशी ते पंच्याऐंशी दिवस आणि लवकर येणारे वाणाचा कालावधी पंच्याऐंशी ते पंच्याण्णव दिवसाचा असतो आणि मध्यम कालावधीचा वाण जे असतात ते पंच्याण्णव ते एकशे पाच दिवसाचे असतात आणि उशिरा येणारे वाण म्हणजे एकशे पाच ते एकशे पंधरा दिवसामध्ये हे जे चार कालावधी आपण दिलेले आहेत यामध्ये आपली जमीन कशी आहे त्याच्यामध्ये आपण कोणती जात निवडायला पाहिजे आणि आपल्याला जर आंतरपीकमध्ये जर निवडायची असेल तर कोणती जात आपण निवड केली पाहिजे, म्हणजे ज्वारी, कापूस, बाजरी यामध्ये जर आपल्याला सोयाबीन आंतरपीक म्हणून घ्यायचं असेल तर आपण कोणती जात निवडायला पाहिजे याची सखोल मार्गदर्शन आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, जमीन किती आहे आपल्याकडे आणि आपण त्या जमिनीमध्ये कोणतं वाण निवडावं याची सुद्धा आपण एक ठोकताळा आपण याचा तयार केला पाहिजे. म्हणजे सुरुवात पहिले आपण हा विचार करू की आता ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसात आपल्याला कुठलं वाण निवडलं गेलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, एम ए यू एस सत्तेचाळीस परभणी सोना हे सगळ्यात लवकर येणारे वाण आहे ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसामध्ये.
तर याच्या सोयाबीनच्या पानावरती खूप मोठ्या प्रमाणात लव असतात आणि हा वाण संकरित कापूस ज्वारीमध्ये आंतरपीक म्हणून आपण घेऊ शकतो. या परि हे वाण परिपक्व झाल्यानंतर याची लगेच कापणी करायला पाहिजे. जर आपण याची कापणी उशिरा केली तर याच्या ज्या शेंगा आहेत त्या शेतामध्येच फुटून जातील. म्हणून हे वाण जेव्हा आपण निवड कर निवड करतो आणि याची पेरणी करतो तर याचा परिपक्व कालावधी संपल्यानंतर ताबडतोबच याची कापणी केली पाहिजे. यापासून कमीत कमी आपल्याला दहा ते बारा क्विंटल उत्पन्न एकरी मिळू शकते शेतकरी मित्रांनो. म्हणजे लवकर अति लवकर येणारे वाण आहे. त्यानंतर थोडंसं उशिरा येणारे वाण म्हणजे लवकर येणारे वाण, हे अति लवकर येणारे आणि लवकर येणारे वाणमध्ये जर आपण विचार करू तर ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीस ह्या वाणाची निवड केली पाहिजे. हा वाण पंच्याऐंशी ते पंच्याण्णव दिवसामध्ये तयार होणार आहे. ह्या ह्या वाणाचं वैशिष्ट्य असं की याचा जो पूर्ण पसारा असतो झाडाचा तो कमी होतो, म्हणजे हे डेरेदार झाड होत नाही, असं उभट जातं. त्याच्यामुळे काय होतं की याला बुडापासून शेंड्यापर्यंत शेंगा लागतात आणि याला कापणी उशीर झाला तरी याच्या शेंगा फुटत नाहीत. म्हणजे पहा शेतकरी बंधूंनो, पहिलं जे वाण होतं एम ए यू एस सत्तेचाळीस परभणी सोना, हे परिपक्व झाल्यानंतर याला लगेच काढायला पाहिजे. पण त्याच्या उलट हे जे वाण मी सांगितलं ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीस म्हणजे हे लवकर येणारच वाण आहे. हे थोडंसं शेंगा परिपक्व झाल्यानंतर सुद्धा आपण सात आठ दिवस याला ठेवलं शेतात तरी याचा शेंगा फुटत नाहीत. त्यामुळे आपल्याला जेव्हा कदाचित आपल्याला केव्हा केव्हा वेळ जर मिळत नसतो तर त्या हिशोबाने हे वाण अति चांगलं आहे. त्यामुळे याच्यापासून सुद्धा आपल्याला दहा ते बारा क्विंटल उत्पन्न येऊ शकते शेतकरी मित्रांनो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो मध्यम कालावधी येणारे वाण म्हणजे पंच्याण्णव ते एकशे पाच एकशे पाच दिवसामध्ये के डी एस सातशे त्रेपन्न फुले संगम हे एकशे पंच्याण्णव ते एकशे पाच दिवसामध्ये तयार होणारे वाण आहे. याच्या या वाणास तांबेरा रोग कमी कमी येतो. या, या वाणावरती कमी बळी पडते. या या वाणाची पेरणी करताना कमीत कमी बियाणं हे वीस ते पंचवीस किलो प्रति एकर घेतलं पाहिजे शेतकरी मित्रांनो. हे त्यानंतर दुसरं वाण येते के डी एस नऊशे ब्याण्णव फुले दुर्वा, हे सुद्धा पंच्याण्णव ते एकशे पाच दिवसामध्ये तयार होणारं वाण आहे. हे याच्यावर सुद्धा तांबेरा रोगाचं प्रमाण खूप कमी येते आणि याचे टपोरे दाणे असतात, मोठ्या आकाराचे दाणे असतात आणि याच्यावरती जांभळ्या दाण्याचे दा जांभळ्या कलरचे दाणे याचे येतात. हे वाणसुद्धा चांगले आहे आणि हे वाण आपण हार्वेस्टरनं सुद्धा काढू शकतो. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला सुविधा मिळते की हे जे दुर्गा दुर्वा वाण आहे हे हार्वेस्टरनं काढता येणारं वाण आहे आणि याचा कालावधी पंच्याण्णव ते एकशे पाच दिवसाचा आहे. त्यानंतर आपल्याकडे सगळ्यात प्रचलित वाण म्हणजे आपण सोयाबीनची पेरणी करतो जे एस तीनशे पस्तीस.
हे जवाहर कृषी विद्यापीठाचं वाण आहे जे एस तीनशे पस्तीस. हे आपण वर्षानुवर्षे आपल्या शेतामध्ये आतापर्यंत पेरणी करत आलो आहे. त्यामुळे याची माहिती प्रत्येक शेतकऱ्याला मी सांगितल्यापेक्षा आपल्याकडेच याची भरपूर माहिती आहे. तरी पण मी थोडक्यात तुम्हाला माहिती देतो की हे वाणसुद्धा तांबेरा रोगास प्रतिकारक्षम आहे, म्हणजे तांबेरा रोग याच्यावर खूप कमी प्रमाणात येतो आणि हे उशीर झाला तरी याच्या शेंगा फुटत नाहीत. म्हणजे परिपक्व कालावधी जसं आपण म्हणतो की पंच्याण्णव ते एकशे पाच दिवस आहे, याच्यात थोडंसं आठ दहा दिवस जर उशीर जरी झाला तर निश्चितच हे याच्या शेंगा फुटत नाहीत शेतामध्ये, त्यामुळे काढणीसुद्धा आपल्याला सवड मिळून जाते आणि याचं उत्पन्नसुद्धा आपल्याला बारा ते पंधरा क्विंटल एकरी उत्पादन या वाणाचं होऊ शकते. त्यानंतर याच कालावधीमध्ये दुसरी जात कुठली ते एम ए यू एस एकाहत्तर, ही सुद्धा एक चांगली जात आहे. एम ए यू एस एकाहत्तर समृद्धी या जातीचं नाव आहे. ही सुद्धा पंच्याण्णव ते शंभर दिवसामध्ये तयार होणारी वाण आहे आणि याच्यापासून जवळपास एकरी दहा ते बारा क्विंटल उत्पन्न आपल्याला मिळू शकतो. यांचा फुलाचा रंग हा जांभळ्या कलरचा असतो. त्यानंतर दुसरी व्हेरायटी आहे Shakti M A U S एक्क्याऐंशी, ही जातसुद्धा याच कालावधीची शंभर ते एकशे पाच पंच्याण्णव ते शंभर दिवसाची आहे. त्यानंतर एम ए यू एस एकशे अठ्ठावन्न ही सुद्धा एक जात त्याच्यामध्येच मोडल्या जाते पंच्याण्णव ते शंभर दिवसामध्ये. या या फुलाचा या जातीच्या फुलाचा रंगसुद्धा जांभळा असतो आणि एकरी उत्पन्न दहा ते बारा क्विंटल याच्यापासून आपल्याला होऊ शकतं शेतकरी मित्रांनो. आणि याच्यासुद्धा शेंगा फुटत नाहीत. जर आपल्याला काढण्यास उशीर झाला तर याच्या शेंगासुद्धा फुटत नाहीत, त्यामुळे हे सुद्धा वाण शेतकऱ्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं वाण आहे. त्यानंतर सगळ्यात म्हणजे उशिरा येणारे वाण म्हणजे एम ए यू एस एकशे बासष्ट हे सुद्धा शंभर ते एकशे पाच दिवसात तयार होणारे वाण आहे. याचा पूर्ण शेंगा परिपक्व झाल्यानंतर दहा दहा ते बारा दिवस शेंगा फुटत नाहीत. म्हणजे शेतामध्ये जर आपल्याला उशीर झाला, परिपक्व पूर्ण कालावधी झाला असेल आणि काही कामानिमित्त पाऊस असेल किंवा काही अडचणी असतील आणि आपल्याला काढणं होत नसेल तर याच्यासुद्धा शेंगा फुटत नाहीत. एम ए यू एस एकशे बासष्ट हे सुद्धा आपल्या शेतकऱ्यांनी बऱ्याच शेतकऱ्यांनी मागच्या दोन वर्षापासून आपल्या भागात पेरणी केलेली आहे. त्यानंतर दुसरं वाण एक फुले संगम, हे सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांनी दोन वर्षामध्ये पेरणी केलेली आहे आणि याचा अनुभवसुद्धा घेतलेला आहे. हे सुद्धा वाण चांगलं आहे, उशिरा येणारं वाण आहे, परंतु याच्यासाठी भारी जमीन आवश्यक आहे आणि एखाद्या पाण्याची सोय जर आपली कधी खरपार पडली द्यायची असली तर निश्चितच याचं उत्पन्न आपल्याला चांगलं येऊ शकते. याचंसुद्धा शेंगा फुटत नाहीत. दहा बारा दिवस जरी जास्त झाले याला तरी याच्या शेंगा फुटत नाहीत आपल्या आपल्या शेतामध्ये राहण्यासाठी. त्यानंतर दुसरं वाण जर आपल्याला एम ए यू सहाशे बारा आहे, हे सुद्धा एक वाण चांगलं आहे. हे सुद्धा तांबेरा रोगास कमी बळी पडतं आणि ज्या उशिरा येणारं वाण आहे. जिथं भारी जमीन आहे तिथं याचा आपण निवड करू शकतो शेतकरी मित्रांनो. त्यानंतर फुले फुले संगम आहे. मध्यम जमीन जर असेल आपल्याला फुले संगम घेऊ शकतो. एम ए यू एस सहाशे बारा, एम ए यू एस बारा एक्क्याऐंशी, ह्या बारा एक्क्याऐंशी ही जात आहे, ही हलक्या जमिनीमध्ये आपण याची पेरणी करू शकतो शेतकरी मित्रांनो. आणि फुले आरती आहे, के डी एस एकशे चौवेचाळीस आहे, फुले कल्याणी आहे. ह्या ज्या मी दहा जाती तुम्हाला सांगितल्या शेतकरी मित्रांनो, ह्या आपल्या आपली जी शेती आहे, आपली जी जमीन आहे ती जमीन हलकी, भारी, मध्यम भारी आणि भारी आणि एकदम हलकी ह्या जमिनीच्या पोतानुसारच ह्या मी तुम्हाला जाती सांगितल्या आहेत. जर हलकी जमीन असेल तर कोणती जात वापरायची, भारी जमीन असेल, अतिभारी असेल तर तिथं पाण्याची व्यवस्था आहे का, एखादे जर पाणी द्यायची व्यवस्था असली तर तिथं आपण जास्त दिवसाचं वाण म्हणजे एकशे दहा दिवसापर्यंत, एकशे पाच दिवसापर्यंत निवडू शकतो. जसं फुले संगम वगैरे आहे, ह्या जातीची निवड करू शकतो. परंतु शेतकरी बांधवांनो, आपल्याला कुठलीही जात निवडा, परंतु त्याचं योग्य माहिती घेऊन आपल्या जमिनीची आपल्याला माहिती आहे त्या प्रकारे आपण कुठली जात पेरली पेरणी केली पाहिजे, त्याच्यापासून आपल्याला चांगले चांगलं उत्पन्न आपल्याला मिळालं पाहिजे. याकरता आपल्याकडे आता बराच वेळ आहे, तरी शेतकरी बंधूंनी या जो वेळ आपल्याकडे आहे त्या वेळेची त्या वेळेचा सदुपयोग कसा करून घ्यायचा आणि आपल्याला कोणती जात सोयाबीनची निवडायची आहे याची माहिती आपण स सविस्तर आपल्या स्वतःजवळ असणं आवश्यक आहे. त्यानंतर आपण जेव्हा निवड करतो बियाण्याची, त्या निवडीनंतर आपण त्याला पेरणं आवश्यक आहे. म्हणजे याचा उद्देश हाच आहे सांगायचा की जेव्हा घाईघाई न करता, वेळेवर न काही करता हे आपण जर अगोदरच याची माहिती करून घेतली तर निश्चितच याचा आपल्याला येणाऱ्या हंगामाचा फायदा होईल. शेतकरी मित्रांनो, पुन्हा आपले सर्वांचे धन्यवाद. आपण जर नवीन असाल तर श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.